तसं सुवावलीला पण दिसतोय एकटा जरा. हो दे, होईल तर जाल. आज विकाचा विषय काढता त्याच्याकडे.
अरे सूर्या, अरे वा, अरे लग्न ठरलं म्हणून डोल्यावर पट्टी बांधलीस की काय? ये.
अरे अन्यदा, अरे ते गुरा डागच सोडली होती ना, ते आणि निघाला होता.
हा हा,
तू कधी आलास? बाकी काय मुंबई सगळं बरं बेस ना?
अरे बेस आहे. तू उभा का? ठीक.
होय. अरे इतक्या महिन्यात आलास, बसता.
अरे शिमग्याला आलो होतो, तुम्ही कोण दिसलावच नाही. तुझी लग्नाची घाई असेल. सूर्या, बरं झालं तुला कोणतरी पाठराखीण मिळाली. अरे बाई माणसाचा हात घरात फिरला ना तर घराच्या भीती पण जिवंत होतात. अरे घराला घरपण येतं. आता तुझी लग्नाची घाई असेल ना, आणि त्याच्याबरोबर भाऊची पण.
आता लग्न कार्य म्हटलं म्हणजे काय घाई आलीच ना, पण तरी मी पोरगा आहे. पाण्यादा तुझ्या जीवाला केवढा घोर. आता दोन दोन पोरी लग्नाच्या उजव याच्या म्हणजे आहे ना.
होय तर काय, तर दोन्ही पोरी माझ्याच. पण श्रीयूचं यंदा नाही म्हणतोय तो, रक्तलघवीचा कोर्स कसला तो करायचा म्हणतोय. पण प्रगतीचा यंदा अवाकतोय मी. चार पैसे गाठीला आहेत, सोन्यासारखी पोर आहे माझी, तिथं जाल तिथं सुख आणेल.
होय तर काय, पण लय लांबचं थल नको बघू. म्हणजे वाडीतलाच किंवा गावातला जसं बरं ना. म्हणजे कसं पोरगी पण नजरेसामने राहते आणि जीवाला घोर नाही. नाही तर आजकाल कोणता भरोसा देता येतोय काय?
अरे मोठी मोठी स्थला येतात आहे, डॉक्टर, इंजिनियर. पण माझी बहीण शांती, तिचा मोठा पोरगा संकेत, तो पाठी लागलाय, पण तो प्रगतीत जीव अडकलाय असं शांती सांगितलं होतं.
अरे घरातलंच आहे ना, नाही पण म्हणता येत नाही.
नाही पण हे घरातल्या घरात जुलून मग पुढं काय परिस्थिती येते माहिती आहे ना दादा. हां, आणि तुला काय ते नवं नव्हे.
आताच्या पुरी डॅम्बीच त्या राहतात कुठं सोयपणी, करतात घरातल्या घरात भांडणं. पण आमची प्रगती तशी नाही हो. अरे आलास तो चाय पण नाही विचारली. प्रगती, हे प्रगती, अरे वायच 2 कप चाय ठेव.
अगं नाही नको, चाय नको, मी काय पाहुणा आहे.
सूर्या, तुला सांगायचं म्हणजे संकेत म्हणत होता प्रगतीशी जर लग्न झालं तर तो मोठं दुकान काढणार ratnagiri मध्ये, मॉल काय म्हणतात तो.
आणि दादा मी एक बोलू, म्हणजे वाईट वाटून नको घेऊ. तू काय म्हणतोस पोरग्याचा जॉब फिक्स नाही, म्हणजे तो अजून सेटल नाही आहेस ना. उद्या त्याचं काय नाही झालं तर पोरीच्या आयुष्याचं वाटवलं ना रे. त्यापेक्षा मी काय म्हणता, आपल्याच गावातला म्हणजे वाडीतला असं आपल्या नजरेसामने असलेला पोरगा बघ ना. म्हणजे कसं पोरगी पण नजरेसामने राहील आणि तिला पण भीती नाही ना.
तुझ्या नजरेसमोर कोण असेल पोरगा तर बघ, पण वाडीतल्या वाडीत नको. हा
कुठल्या पोरी वाडीत द्यायचा विषय चाललाय? आणि सूर्या, तू कशाला आलेला इथं?
विनया, अरे तू कशाला वातरा टाकून बोलतोस त्याला?
आज याला दादाचं कैवार कुठनं आलंय? नेहमी शेंडा ताट असतो याचा. एरवी कधी कापल्या करंगलीवर मुतायला सांगितलं तर येत नाही, आणि आज कसा आला?
विनया तू गप्प बस, काय काम असेल तर कर आणि जा.
अरे त्याचं त्यांना माहित नाही तुला काका. अरे हा गावकऱ्यांच्या पुढे न्याय करायला लागलाय, आणि आता तर काय वाडीतली पोरगीच पटवला नाही.
विनया बस झालं, बोललास तेवढं, जा.
मी निघता.
सूर्या बस, अरे त्याचं काय मनावर घेतोस? हां बरं, तर वाडीतलं काय पोर असं काय म्हणत असतो?
नाही, मी येतो. उगा ती गुरं गडग्यातनं बाहेर पडली ना तर परत वाट लागायची.
अरे पण मी काय म्हणतो, त्याला नजर टाक.
होय चालेल, काय चांगलं सर मी सुचवता.
हां.
इकडं पण नाही दिसत कुठं. गेलं कुठं? इकडं पण नाही दिसत आहे. हो मामांजी. भावनू, ओ भावनू,
तू कशाला आईला इथं? आणि हा बाहेर ऊन किती पडतंय, तुझ्या तोंडावरची लाली जाईल नाही?
असं का हो म्हणता? आणि हा उसनं कशाला बोलता? काहीतरी खटपटान झाला हा माहिती आहे मला. रोज मोटली आणता आणि वास तर खोलीभर परमालतो.
तू कशाला तीनदा नाचतेस? स्वतःचं घर आहे ना, तिथं वाज निचाल पडून राहायचा.
माझ्याच घराशी गेलं होतं बापसाला जेवण घेन, पण बापूस गावठी घेऊन आधीच उंबरट्याशी उलटा पडलेला. आणि हा आजच नाही भावनू, गेले 3 दिवस बघताय मी. काय झालं एवढं? भांडी पण तशीच उपडी पडलेली. दुपारचं आणि रात्रीचं मी यायच्या आधीच तुम्ही मुरगुटी मारलेली असते. अहो काय झालाय काय नेमकं? आणि आधी घराशी चला जेवून घ्या. अहो भावनू काय झालंय तर सांगा तरी. त्या सूर्या पण काय धड सांगत नाही, तुम्ही पण बोलत नाही. काय तर सांगा मला, माझी शपथ आहे तुम्हाला.
आता काय, आता त्याचा सगळा झालेला आहे. आता काय दिवसांनी त्याची बायको त्याच्या दारात येईल. आता स्वतःच्या लेखान स्वतःच्या पायान जरी पाणी पाजला ना तरी त्या गोड मानून घ्यायला लागणार आहे.
तू जा घराकडं, माझा चित्त थाऱ्यावर नाही.
नाही जाणार. तुम्ही असं वागता ता त्याच्या परीन वागतो. हां, माझं मधल्यामध्ये साकटान करताव ना तुम्ही. हो, अहो 4 दिवस तर तुम्हाला भेटला पण नाही. हा असं कधी होईल काय? हा म्हणजे असं झालं, मी माझ्या बापांना न भेटण्यासारखं झालं. कशावर न झालंय तुमचं काय तर सांगा, माझी शपथ आहे तुम्हाला.
परवा सूर्या आला होता घराकडे, माझी लायकी काय आहे ना ती दाखवून गेलाय मला. अरे कोणासाठी किती पण राब राब राबला ना तरी आपल्या हातात शेवटी मातीच उरते. त्याला काय वाटला, भाऊ हा बाकीच्या बापसांसारखा आहे, फक्त आपल्या पोरांचा सुख बघणारा. हं? पण भाऊ तसला माणूस नाही हो, झूट पण नीट आणि भाऊ बोलण्यात एकदम फिट. अगं भलाही आमचा खोड जुना असेल पण आम्हाला पण लोकांचा प्रेम कळतं हो. हं? आम्हाला पण भावना समजतात. अरे तडपडणारा जीव पण कळतो आम्हाला. जाऊ दे आता, केलीला बोलून दाखवायची अजत नाही भाऊची म्हणून. जा तू, तुला पण पांडूचा त्याला जेवण वाढायचं असेल ना.
भाऊनू, मी का सूर्याची बाजू घेत नाही, पण गेला महिनाभर तापन लय पिचलाय हो त्या प्रगतीच्या आणि विक्याच्या विषयावरनं. अहो त्या प्रगतीला सारखी मागणी येतात आहे. त्या दोघांनी काय जीवाचं बरं वाईट केला नाही म्हणजे.
दीपे, अगं स्वतःची गाय दावणीला बांधून लोकांची गुरा राखायची सवय आहे त्याला. ह्याला वाईस कुणी काय सांगितलं की मग हा तरग्याना तोडीत माझीकडे येतो.
हो येणारच ना, पोरगा मानताव ना त्याला. मग त्याच्या मनावर भार झाला तर तुमच्याकडेच हलका करायला येणार ना. अहो त्याचं काय चुकलं असेल तर दोन थोबाडीत मारी याच्या ना, पण हा असं कशा करी याचं? हा, आणि मी समजावता सूर्याला, ता येईल संध्याकाळी तुमच्याकडं. तुम्ही आधी घराशी चला, मी जेवण आणलंय, जेवण घ्या. चला उठा.
नको, तू जा पुढं, मी येता पाठीमागे.
ऐकणारच नाही तुम्ही. चला उठा आधी, चला घराशी उठा, चला.
अगं
मनाचा कारभार करीत राहायचा,
तुझ्या भावाला जरा चार गोष्टी शिकव चांगली ते.
तापण तसलाच आहे.
संकेत गावला की नाही ना.
तुमच्या पाय माझं साकटान होतं मधीच.
सूर्य येतो वाटतं इकडे. हा कशाला मरतो आता या टायमात.
काय भाऊ, बरं चाललंय तुझं वय?
काय बरं चाललंय आता? काय स्वतःच्या पोटापाण्याचा पण बघाय नको?
नाही, पोटाचं माहिती नाही, मग पाण्याचा राहाट लावलास आहे कल्ल. 4 दिवस काय गंगाला उद्या पण देतोच आहे.
तुला कशाला हव्यात नसत्या चौकशा? अरे आपलं सुखाचे 4 दिवस आहेत तर अगदी मस्तपैकी मजेत जगायचं आणि लोकांना रामराम म्हणून निघून जायचं.
तुझं वय उसनवारी टुमणं राहू दे. परवा तुला नको नको तो बोलला, पण माझा नाविलाज झाला होता. तुला डागण्या नाही द्यायच्या होत्या. हवं तर तुझी माफी मागता, पण व्हायचा नको वागू.
काय वागू नकोस वसाड्या. हां, अरे पोटच्या पोरापक्षी पण अधिक तूच होतास हो मला. पण तूच असा वागायला लागलास तर मग जगायचा कोणचीसाठी नाही.
मी तरी काय करू भाऊ? अरे त्या दोन पोरांचा अकलास नाही बघवत माझ्याकडनं. अरे तू पण डोलं मिटून राहिलास तर त्या पोरांनी काय स्वतःला सोपवून घ्यायचं?
तुला कोण सांगतो आम्ही डोलं मिटून आहो म्हणून? हां, आणि तुला काय वाटतं त्या पोरांचा अकलास आम्हाला बघावताय? अरे ह्या वाडी ठावऱ्यानं आजपर्यंत कुणाचा वाईट नाही केला आणि तुझ्यासारखा समाजात हुदुला घालून चालत नाही. आणि त्यासाठी न्याय जोखायला लागतो. आज एखादा जर कायदा तू एका माणसासाठी केलास ना तर उद्या ताच कायदा 50-50 लोकांना लागू पडतो आणि त्याचं पुढं काय परिणाम होणार आहेत ना तर आज बघायला लागतात.
भाऊ, तुझ्या शब्दाला वजन आहे. अरे तू मानकरी आहेस. तू मनात आणलंस ना तर ते पोरं जगतील, म्हणून तुला बोल लावला. माझा हेतू काय तुम्हाला दुखवण्याचा नव्हता.
सूर्या, अरे समाजाचा हा गाडा चालवण्यासाठी कधी हातचं राखून नाही ठेवलं. जेवढं जर काय होतं ना तर सगळं राशीन दिलं. अगदी पदरात मुठभर पण नाही ठेवलीला. आणि म्हणून आज भाऊ ताट मानून जगतोय.
म्हणून
तुला काय वाटला त्या पोरांचा अकलास मला बघावतायत? अरे मला पण नाही बघवत आहेत, पण काय करणार? अरे माझं सुद्धा हात समाजाच्या ह्या राटगाडग्याच्या बेडीत अडकलेला आहेत. सूर्या, अरे कुठलाच निर्णय आहे ना भावनेच्या भरात नाही घेऊन चालत.
भाऊ, मी तुला हात जोडता, हवं तर पाय धरता तुझे, पण ह्यातनं काहीतरी मार्ग काढ.
अरे उद्या येणाऱ्या पिढ्या आम्हाला प्रश्न विचारतील, कुठल्या तोंडानं वावर यायचं?
अरे लोकांना कायदा आता कळायला लागले, तेव्हा पंचायती होत्या, तेव्हा आतड्यांना पील मारून काय काय निर्णय घेतलेले ना तर आमच्या आम्हालाच माहिती आहेत. अरे त्याच्यामुळे किती संसार उद्ध्वस्त व्हायचं वाचवलं ना आमच्या आम्हाला माहिती आहे. अरे कुणासाठी काय काय केलं ना त्या रती सांगू का आता? पण एक आम्ही कधी वाडी ठावरा इसकटून दिला नाही.
म्हणजे मी आल्या पावली रिकामी हातान परत जायचं?
कशाला? अरे ह्या वाऱ्या वावटली आहेत ना, ह्या ऊन पावसाळ्यासारख्या सतत येतच राहायच्या आहेत. आणि हा बघ, त्यांचा प्रेम जर खरा असेल, अरे त्यांची गाठ जर खरोखर देवांवर जर स्वर्गातच बांधला नसेल ना, तर आपण किती जरी आपटलेला ना तरी काय सुद्धा वाकडा होणार नाही त्यांचा. हा बघ, अरे सटवीन जर लेखलं ना तर कुणी नाही जोखलं. आणि दुसरी गोष्ट, झूट पण नीट आणि भाऊ बोलण्यात एकदम फिट, हा पर लक्षात ठेव तू.
तर ठेवता लक्षात, पण तू या राग घेऊन बसू नको. आणि हे काय दे त्या बाटल्या इकडे. ही नाटकं सगळी उद्यापासून बंद करायची. परत दिसलं ना तर सांगन सूर्या काय आहे तर. भया रुसवा फुगवा आहे ना तर बाजूला ठेवायचा. माझ्या मनात काय नाही तसं.
अरे रुसवं फुगवं नाही रे. हा बघ, आता ढोवातला मासा ढोवातनं बाहेर गेला तरी परत ढोवातच येणार आणि त्याची गाणी तो इथंच गाणार आहे. जा घराशी जा असाच आणि दीपाला जरा गरमागरम भाकरी भाजून पाठवायला सांग मला पटकन. हां, अरे आज माझा पोरगा माझ्या दाराशी आला आहे.
दीपाला कशाला, मीच गरम गरम भाकरी भाजून आणता येतं.